बापू आले तर इथं. व्हिडिओ माझा झाला आता बरं का काढून. पण काय म्हणता मग बापू?
आज तुम्ही म्हणलं काय चाललंय ती तरी बघाव की हो.
होय.
हा, परत म्हणते ती बापूला आता हे म्हणली या बापू. मी म्हणलं बरं आहे, दिसतंय का म्हणली पदशीर. मी म्हणलं त्याला काय झालं, कवा बाबा आपल्याला झोपाय गावलं वर त्या मजल्यावर तरी बरं होईल म्हातारपणी.
<laughs> होय, तुम्ही या नको का पण?
अरे बोलिवलं तर राग राग जर केला तर कसं येऊन जमल का तुझ्या मनाने होऊन दे.
हा बरं, आता इथनं जाऊच नका.
हम्म?
जाऊच नका इथनं आता.
असे तसं असतं का तुझ्याकडे यायचं ती अशी बोलती उलट.
हा. हा, मग तसं असतं का म्हणजे?
आम्हाला काय हो, समधी सारखी लेकर आहेत ना ती समधी आम्हाला सारखी प्रत्येक आईला आणि बापाला, म्हणजे मलाच नाही प्रत्येक अख्ख्या जगात आहे ना त्यांना लेकर समधी सारखीच असते ती, त्याचं काय नसतं पोरी.
हा. तुमचं कुठं काय आहे आता? हम्म.
होय का चुकीचं बोलतोय मी?
तसंच असतं. तसंच असतं की.
आणि चुकीचं असलं तर मला कमेंट करून सांगा. प्रत्येक आईला आणि बापाला वाटतं हो. बरं आता काय संघ न्यायचोय का आम्ही तरी? प्रत्येकाला जे जे त्याला द्यावाच लागते हो. हं? हाया तुम्ही म्हातारपणी सांभाळला आम्हाला, चार घास घातले तरी बाद झाला.
मग काय.
हा, बाकीचं काय नाही, आपलं सुखी रागाड्या हो आणि पदशीर राहा, काय नको. माणसांनी आपल्याला नावं नाही ठेवली पाहिजे. माणसं कमवायला लागतं अश्विनी, गमवायला काय एका मिनिटातच जाते समज पोरी.
बरोबर आहे की.
हा, तेवढं करू नका, सुखी राहा आणि मस्त पैकी राहा, हसून खेळून राहायचं. हे काय नाही ह्यात अश्विनी, लबाड नाही बोलत मी. हा, पदशीर राहायचं, पदशीर उभं. आणि काय नाही हो, बाद झालं आपलं किती केलं तरी हो कमीच आहे या प्रत्येकाचं.
कमीच आहे.
म्हणजे आपल्याला कोणाला काय म्हणतो का आपण, आणि म्हणायचं बी नाही. झालं गेलं हो, शांत राहायचं. आणि व्हिडिओ जे आपण काढतो ऐकून घे,
हम्म.
<clears throat> पदशीर बोलायसाठी काढतो आपण बाळा, का नाही काढत? माझं एक सुद्धा खोडू नको ह्यातलं.
काहीच नाही खुडणार.
हा, पदशीर बोलायसाठी कोणाला काय वाईट बोलायचं नाही, काय नाही. आपल्याला समधी माणसं सारखी, आणि सारखी जर दिसली तरच व्हिडिओ काढावा, नाही तर काढू नाही.
हम्म.
हो का बेळ खातो या पुढे पोरं गेली आता शाळेत, हे जे दोन्ही बी का गावाला गेली?
शाळेत गेली.
कसं म्या उठलं की रानात गेल तू.
हम्म.
हाया केलाय ऊस केलाय 2 एकर आता झालाया, पदशीर झालंय. रानं जिथले तिथं गुतावल्यात. आता 3 एक वर्ष ऊस राहील, जेस नाही.
हम्म.
3 पिकं घालवायची हो का, लागण आणि खोडवा घालवायचा आणि निडवा एक, आणि निवांत राहायचं मग. हा होय अश्विनी?
मग काय.
तीन पिकं म्हणजे कसं, परतचे पिकं आहेत ते फुकाट असते ती.
दोन.
फुकाट म्हणजे त्याला काय नांगरायचं नाही, काय नाही, सरी नाही, ला ऊस आणायचा नाही, पाणी द्यायचं आपलं.
पाणी द्यायचंय. पाणी द्यायचंय.
आणि काळं रान असल्यामुळं उन्हाळ्याचं काय लय जळत नाही. 55 दिवसांनी भिजला तरी जमतो. होय अश्विनी?
बर बर बर. फोन कसं चाललंय बापूंचं? फोन आलता तर बापू लगे घराच्या बाहेर पार.
नाही, मला जायचंय, वज आणायचंय गुरांना एक.
मग बर चालतंय.
हा, असू द्या समद्याला नमस्कार, सुखी रागाड्या करा. हो. हा, जाऊ का? टाक माझा फोटो का बांधू टकुरीला?
नका, तुमचाच टाकते फोटो.
हो.
चालतंय.
असू द्या. लाल गदिल तर मेवण्याने हे रामा सायकाराने आणि तेव्हा आपल्या गळ्यात अडकिवलं.
<laughs>
म्हणलं आता हे पावसाचं पांढरं मळख ही मळ खातं वाईच. असू द्या.
हो.
येऊ का मग?
बर बर.
हा, चलू द्या.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? Good morning.
Good morning.
हा, तर आमची पिल्लू चालली शाळेत है ना, आणि नवीन चप्पल घातली म्हणून मग किती उड्या मारातीस का <laughs> तिला आहे ना.
शुभ सकाळ सगळ्यांना.
अनुष्काने पण सँडल घालून चालली आहे. अनुष्का शाळेचं सगळं आवरलंय आणि आज रंगीत ड्रेस घातलाय तू बाळा.
अगं शाळेचा ड्रेस धुतला नाही, मळलाय.
दोन ड्रेस आहे बाळा तुला.
मळलाय लय.
मला एकच आहे तर मी 2 दिवस घालते का नाही एक, मग धुईला टाकते, मग एक दिवस रंगीत घालते.
मग शिक की ग तिच्याकडून जरा काय तर, तुला दोन ड्रेस आहेत.
मला एकच आहे.
<laughs>
ही 4 दिवस घाल, 2 दिवस आहेत मग.
हा. <laughs> असू द्या, आवरलंय त्यांचं शाळेचं टिफिन वगैरे भरून झालंय सगळं. काय इकडं बॉटल बिटल डब्बा भरून तयार आहे आणि त्या चालल्या ते इथं शाळेत.
मला खिचडी दिली मम्मीने.
जबाड इकडं आवरलंय, आता भांडी वगैरे घासायची, किचन आवरायचं.
चला.
हो जा चालत तिथपर्यंत. तर चालल्यात हे सकाळी सकाळी लवकरच गेले, कारण की काल काय त्यांचं काम झालं नव्हतं आणि काल सगळं बाहेरचं आपलं काम आवरून घेतलंय. तर काय काय केलंय दाखवते तुम्हाला.
बाय.
आभाळ आले, पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे लवकरच जा. त्या इथून ते मंदिरापर्यंत जातात चालत. तिथून मग चिवला सोडून अनुष्का आणि अनुष्काची एक मैत्रीण आहे भाग्यश्री म्हणून, तिच्याबरोबर जातात. बाय बाळा.
Bye bye.
Pipeline ही सगळी बुजवून घेतली. इकडं बघू शकता तुम्ही, काल दाखवलं होतं तुम्हाला. इकडं पूर्ण पायपा टाकून झालं आता. पाईपलाईनीचं ते हे पण काढलं वरती, इकडचं पण सगळं झालं. असं मस्त झालं पटांगण आता. आणि खाली झाडं पण मस्त झालेत आता. ज्यात अशी झाडं असल्यासारखं दिसायला लागलं. पहिली दिसत नव्हती झाडं, जरा मातीचे ह्याचे ढिगारे होते, खड्डे काढलेले त्याच्यामुळे. ड्रीप वगैरे करून सगळं रात्री आम्ही 7 वाजेपर्यंत काम केलं, सगळं काम झालं मस्त. मध्ये ड्रीप वगैरे हातरून हे करून.
मस्त अशी लेवल वगैरे झाली छान, पटांगण पण वाटायला लागलं. असं झालंय. कॉक वगैरे टाकून बिकून सगळं मस्तपैकी. चला तर बॅगमधले सामान तसंच टाकले त्यांनी. असं पोतं होतं अख्खं एक संपलं. चला आवरती काम, कपडे धुवून टाकते आधी, कारण की आभाळ भरपूर आलेले आहे. असं पाऊस यायचा, झिमझिम पाऊस चालू राहणार आहे बहुतेक आज. त्याच्यामुळे आधी कपडे धुवून सुकली का नाही थोडीशी बाहेर मग आत टाकता येतात. तर आधी कपडे धुते मग भांडी वगैरे घासायला घेते. चला हाय आज काम आहे. काम असं आहे की हे करायचं आहे, पॅकिंग वगैरे करायचं आहे. आणि हे म्हणले 12-1पर्यंत मी येतो, आल्यानंतर मग तोपर्यंत मला पॅकिंग करून ठेवायचं आहे सगळं काम आवरून. मग ते जाऊन भवानीनगरचं मॅडमचं कुरिअर टाकून मग परत मी घरी. त्यांची पण जरा धावपळ होती, घरचं बघायचं, नंतर परत नी घरचं बघायचं, परत कामावर बी जायचं, कामावचं पण काम बघायचं आहे, त्यांच्या मागं पण जरा धावपळ आहे. असू द्या, छोटासा एक व्हिडिओ काढला, कसा वाटला काय वाटला सांगा. आणि इथंच बाय सगळ्यांना, बाय बाय. गेले आता पोरी शाळेत, येताना येतात, मग ते घरी असले तर आणायला जातात, किंवा इथली भरपूर सगळी मुलं आहेत ती गाड्यांवरती जातात. मग त्याच अनुष्काची मैत्रीण आहे, ते तिचे पप्पा सोडवायला जातात. अनुष्का म्हणली माझी गाडी येईपर्यंत मी जाते तिच्यासोबत, तर जाते ते इथून इथपर्यंत तर चालत जायचं या, आणि तिथून मग तिघी जातात. चिवला तिथं शाळेत सोडतात आणि तिथून पुढं मग दोघी जातात. लवकर जावं लागतं पण, कारण की तिचा 10ला क्लास असतो. ते आता 10वीच्या वर्षाला आहे, त्याच्यामुळे तिचा 10ला क्लास असतो. मग अनुष्का पण जाऊन बसते तिथं. असं द्या अर्धा तास तेवढंच पुढचं काहीतरी नॉलेज मिळतं. त्याला म्हटलं तू पण बसत जा तिथेच क्लासमध्ये, नाही काय प्रॉब्लेम, बसते ती तिच्याचपाशी. असू द्या, थोड्या दिवस आता रविवार सोमवारपर्यंत येईल तिची गाडी, सांगितली नीट करायला. मग मी सोडवायला जाईल, किंवा तिला पण येते बरं का गाडी, पण अशी मोठ्या वाहना हे आल्यावर अशी जरा भीती. मग आपलं सोडवायला जायचं, परत नाही आणायला जायचं, किंवा येताना येते कोणासोबत पण, असू द्यात. तर जाऊ द्या, पण आता मी एकटीच घरी, मला करमतच नाही पोरी शाळेत गेल्या, कोण घरी नसलं ना. आता बघायचं मग काम. आता झाडून घ्यायचं, भांडी घासायची, कपडे धुवायची आणि मग परत लोणचं सगळं हलवायचं, एक टप घेऊन यायचा, पॅकिंग करायची, ॲड्रेस वगैरे चिटकवायचे. आहे भरपूर ॲड्रेस लिहायचे तर अजून मला थोडेफार ॲड्रेस लिहिलेले आहेत हो का. असे ॲड्रेस वगैरे लिहावं लागतात, असे ॲड्रेस असतात. असू देत तर.